निघूया का, पण आम्ही म्हटलं नाही, आम्ही सव्वीस जणांचा ग्रुप आम्ही एकदम निघणार, सगळ्यांना जे जेव्हा घोडे मिळतील तेव्हाच निघणार. त्याच्यात आमचा तिथे वेळ गेला आणि म्हणून आम्ही थोडक्यासाठी वाचलो, नाही तर कदाचित आम्हाला अर्ध्या रस्त्यात गाठलं असतं.
पर्यटनाच्या पॅकेजमध्ये ठरल्याप्रमाणे सकाळी पहलगाम येथे जाण्याचा बेत होता. गेले चार दिवस सर्व काही ठरल्याप्रमाणे होत होतं. मात्र बावीस तारखेला अचानक हा प्लॅन बदलला. वाटेत असलेल्या शंकराच्या मंदिराला अभिषेक करण्याचा प्लॅन अचानक ठरला आणि सर्वजण शंकराच्या देवळात गेले. शंकराचं दर्शनही झालं. त्यानंतर पहलगामला जाण्याआधी जेवण केलं. पहलगामला जाण्याची तयारी पूर्ण झाली. मात्र सव्वीस जण असलेल्या ग्रुपला केवळ पंधरा घोडे मिळाले. सर्वांनी एकत्र जाण्याचा आग्रह केला, त्यामुळे सव्वीस घोडे मिळण्याची वाट पाहत थोडा वेळ गेला. अर्ध्या तासानंतर सव्वीस घोडे मिळाले. सर्वजण दुर्घटना घडलेल्या पहलगाम बायसरन व्हॅलीकडे जायला निघाले. शंभर ते दोनशे पावले पुढे घोडे मार्ग झाले. मात्र अचानक गोंधळ उडाला. थरकाप सुरू झाला आणि काही करण्या अगोदरच घोड्यावरून खाली उतरायला भाग पाडलं. मात्र अवघ्या काही मिनिटातच मन सुन्न करणारी घटना कानावर पडली आणि सर्वांच्या काळजाचा थरकाप उडाला. पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप लोकांचा बळी गेला. काही लोक जखमी आहेत. सुदैवाने काही लोक बचावलेत. यामध्ये दापोलीतील शिवप्रसाद चौगुले, प्रिया चौगुले हे दाम्पत्य सुदैवाने बचावले. जम्मू काश्मीर पहलगाम येथील घटनेचा थरार सांगितला या दाम्पत्यानं. काय म्हणवले काय म्हणाले पाहूयात त्यांच्याच तोंडून जशास तसं.
ॲक्च्युली अभय टू टूरमार्फत सतरा तारखेला आम्ही तिथं लँडिंग झालो श्रीनगरला. श्रीनगरला आम्हाला तिथं राहण्याची व्यवस्था केलेली होती पूर्ण लॉजिंगची वगैरे. त्याच्यानंतर श्रीनगरला झाल्यानंतर चार पाच सगळे तिथले जे व्ह्यू होते, पॉईंट होते, सोनमर्ग म्हणा किंवा दूधपत्री, ते सगळं आमच्या अगोदर पॉईंट पण चार पाच दिवसात झाले होते. आणि शेवटचा पॉईंट हा आमचा फक्त म्हणजे बा ते तेवीसचा तेवीस तारखेला आमचा परतीचा प्रवास असल्यामुळे बावीस तारखेला आमचा तो होता.
बावीस.
त्याप्रमाणे आम्ही बावीस तारखेला सकाळी नऊ वाजता, थोडं अंतर लांब होतं एक शंभर किलोमीटरचं, त्यामुळे आम्ही नऊ वाजता तो स्टार्ट केला. नऊ वाजता स्टार्ट केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की मग दरम्यानच्या काळात कुठेतरी थांबावं किंवा देवदर्शन करावं असं लोकांचं मत पडलं. तिथे एक सूर्यमंदिर होतं तिकडे, सूर्यमंदिर आणि शंकर. आता त्या आम्ही त्या देवळात गेलो, तिथं मग त्या त्याच्यात पण अभिषेक करणं, शंकराच्या याच्यावर पिंडीवर आम्ही अभिषेक केला आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे मार्गस्थ झालो. आणि नेहमी आम्ही काय करायचो, जेवण आम्ही अगोदर करायचो, नंतर करायचो आणि जे जेवण झाल्यानंतर इतर पॉईंट करायचो. पण ह्या वेळेला आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की आपण थोडंसं चेंज करूया, की आपण जेवण अगोदर करूया आणि नंतर चेंज करूया. त्याच्यामुळे काय झालं, दोन जो दोन देवळात गेल्यानंतरचा अवधी आणि जेवण करण्याचा अवधी याच्यामुळे आमचा जरा दीड दोन तासाचा जर फरक पडला. ॲक्च्युली आम्ही त्या पॉईंटवर जवळजवळ एक वाजता पोचलो असतो. म्हणजे त्या जिथं हे झालं हल्ला झाला तिथं आम्ही बरोबर दीडच्या आसपास पो दीड पावणे दोनला पोचलोच असतो.
हल्ला झाला.
पण ह्या जेवणाचा कालावधी आणि देवळात गेल्याचा कालावधी आणि त्याच्यानंतर परत आम्ही घोडेसवारीसाठी गेलो, तर घोडेसवारीसाठी आमचा अर्धा तास जवळजवळ वेटिंग झालं. त्याच्यामुळे घोडेसवारीसाठी जो आमचा वेळ गेला त्याच्यामुळं आम्ही त्या पॉईंटवर निश्चित म्हणजे फायरिंग ज्या वेळेला झालं तिथं पोचलो नाही. एकंदरीत घोड्यामुळं आम्ही किंवा त्यांच्या ह्याच्यामुळं आम्ही वाचलो, अन्यथा आम्हाला दापोलीत फार म्हणजे वेगळं चित्र दिसलं असतं असं वाटतं.
घोडे खरं तर आमचं आमचा जो दुसरा काही दहा बारा जणांचा ग्रुप होता त्यांना सकाळी सहा वाजता निघून तिथे अकरा वाजता पोचायचं होतं. ती ती जर परिस्थिती तशी झाली असती तर कदाचित आम्ही ह्या प्रसंगातून वाचलोच नसतो. परंतु सुदैवाने सगळ्यांच्या विचाराने घेत घेत आम्ही आमचा पहिलं मंदिरात जाणं, नंतर जेवणासाठी थांबणं आणि नंतर घोड्यांचा सव्वीस जणांचा ग्रुप एकदम निघाला पाहिजे ह्या विचारामुळे आमचा त्याच्यात वेळ गेल्यामुळे परमेश्वर कृपेने आम्ही या प्रसंगातून वाचलो.